शब्दांत असं उत्तर नाही अशी आईने आज कोरडी मेथीची भाजी बनवली. शेंगदाणे अर्धाले सगळे घालून बघा, खायला पण ही भाजी एवढी छान आहे, हिचं मी उत्तर तुम्हाला सांगू शकत नाही. असं शब्दांमध्ये सुद्धा या भाजीचं उत्तर नाही. एवढी छान आणि कमी साहित्यामध्ये झणझणीत अशी डब्यावर नेण्यासाठी अशी भाजी बनवलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला ना, आईंनी ही भाजी बनवली, तुम्ही पण अशीच भाजी बघून बनवशाल. नमस्कार सर्व ताईंना. आज आजी करणार आहे मेथीची कोरडी भाजी. सर्वात पहिल्यांदा कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकत असतानाच खाली आपली बाजरीची भाकर भुजत होते आणि दुसऱ्या साईडला त्यांनी ना ताजी ताजी शेतातून आणेल मेथीची भाजी खुडून आणि पाणी टाकून ठेवलेली होती. आणि लगेचच तेल टाकून त्यांनी मिरचीमध्ये सर्व काही म्हणजे जिरे ते असं ना मिरची 10-20 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, मीठ पण टाकून ठेवलं होतं ना 1.5 एक चमचा. कारण की कोरडी भाजी आपली काय तीन माणसांपुरती, एक म्हातारी आजी, आई आणि आपले वडिलांसाठी. मी तर काही संध्याकाळचा गुळाचा खाना खाणार होतो, त्याच्यामुळं आईने त्यांच्यासाठी एक अशी छान कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी भाजी बनवली होती. म्हणलो काही विषय नाही, तुम्ही बनवा पण, आणि ती पण चुलीवरची गावची भाजी तुम्ही पण अशी कमी साहित्यामध्ये व उपलब्ध साहित्यामध्ये अशी भाजी बनवली आईने. बघा आता काय असतं घरामध्ये काही वेळेस आपल्याला तेल कमी असतं, भलेही घरामध्ये तेल कमी असतं ना, काय ते एवढं घरच्याला बोलायचं नसतं, म्हणजे आहे त्या साहित्यामध्येच तुम्ही पण अशी भाजी करू शकतात. आता मिरची परतून दिली ना, मिरची परतून दिल्यानंतर आता आईंनी लगेचच मेथीची भाजी टाकलेली आहे कढईमध्ये. चांगली लाल मिरची परतून दिल्यानंतर आणि पाणी टाकून ठेवले होते, म्हणजे भाजीला काही फवारे बिवारे मारायला असतात ना, ते स्वच्छ निघून जातात. आणि कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर ना ती चांगली परतून द्यायची आपल्याला. मिरचीमध्ये सर्व काही मिक्स करून घ्यायची, तरी आपण निम्मीच कढईमध्ये टाकलेली आहे, निम्मी आपल्या पातेल्यामध्ये आहे, बघू शकतात. आणि खाली तर आपल्याला भाकर पण पाहावं लागते. आणि आता आई तर एक वेळेस दोन काम नाही करू शकत ना झटपट पण, तरी आईंचं वरती काम चालू होतं, म्हणजे ते मिरची आणि मेथीची भाजी मिक्स करत होते आणि खाली आपली बाजरीची भाकर म्हाताऱ्या आजींसाठी बुजत होते. काही विषय नाही म्हणलो त्यांना, कर द्या वजं वजं तुमचं काम चालू राहू द्या. मग आता ना व सर्व पातेल्यातली भाजी टाकून घेतली आहे बघा त्यांनी कढईमध्ये. आणि पुन्हा एकदा ती मिरची होती ना कालून घेईल आपण, आता त्या पुन्हा हाताने मिक्स करून घेत होत्या. आता काही उपाय नसतो ना आपल्या उपलब्ध. आता जर आपली ती उन्हातली आणि खालून वर होत नसेल तर काही आता गावाकडे साहित्य पण उपलब्ध नसतात, आपल्या कौलाचं घर आहे, एवढी काही परिस्थिती आपली चांगली नाही. त्याच्यामुळे आहे त्या कमी साहित्यामध्ये आईला म्हणलो तुम्ही करा भाजी, काही नाही, पण तुमच्या हाताची चव म्हणजे चव असते. भलेही आपल्या काही एवढं उपलब्ध साहित्य नाही, पण चवीला भाजी कमी याच्यामध्ये पण स्वादिष्ट बनवू शकतात. ही भाजी आपण म्हणजे तुमच्या घरातील लहान छोटेसे मुलं, काही घरातली माणसे असू शकतात, लोकं असू शकतात, म्हातारे आजी, ते सुद्धा अशी भाजी खाऊ शकतात. मग त्याची नंतर थोड्या वेळ आपण अर्धा 20 नाही 10-15 मिनटं वाफ दाबून ठेवली होती ना, मग वाफ काढली आणि बघा अशी भाजी चांगली शांत ते म्हणजे कमी जाळामध्ये 10 ते 12 मिनटं चांगली उकळून दिली, म्हणजे शिजून दिली भाजी. भाजीचा यावेळेस काय होतो, आरक उतरतो, भाजीला चव येते. थोडासा पाणी टाकलं ना आपली नाही म्हणजे भाजी टाकली होती ना त्यावेळेस आपण थोडंसं किंचित पाणी टाकलं ना आपली कढई जळत नाही, कढई खाली लागत नाही. असं लक्षात ठेवायचं. थोड्या थोड्याशा किंचित गोष्टी राहतात ना त्या आपल्याला माहीत नसतात, पण आईने बघा कमी न अंदाज न काही तरी हा न आळणी न खरट अशी भाजी बनवतात. म्हणून मी म्हणतो आईंचे व्हिडिओ बघत जा, आजींचे व्हिडिओ बघत जा. एक्सपिरियन्स महत्त्वाचा, म्हणजे अनुभव आपल्याला सर्वोत्तम बनवतो. त्याच्यामुळं मी पण आता ट्राय करणार आहे याच्यानंतर थोड्या थोड्याशा रेसिपी आईंच्या, आजीच्या. आणि इथे पण लगेचच त्यांनी चपात्या बनवून घेतल्या होत्या आणि थोडीशी बाजरीची भाकर म्हाताऱ्या आजींसाठी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.